New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अवैध व्यवसाय व अंमली पदार्थ साठा विरोधात प्रभावी कारवाईचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कामगिरी बजावली आहे. पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने उचगाव परिसरात सापळा लावून दोन इसमांना एमडी या अंमली पदार्थासह पकडले. पथकातील अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. दिनांक आठ नोव्हेंबर रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार लगत सर्व्हिस रोडवर जिक्सर मोटारसायकलवरून आलेले अभिषेक कुशाजी मोरे व विवेक तानाजी पोवार हे एमडी विक्री करत असताना पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून बारा पॉईंट तेवीस ग्रॅम एमडी अंमली पदार्थ, तीन मोबाईल फोन व मोटारसायकल असा एकूण दोन लाख छत्तीस हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत विवेक पोवारने सदरचा अंमली पदार्थ नेरूळ, मुंबई येथून आणल्याचे कबूल केले आहे. आरोपींना मुद्देमालासह गांधीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास गांधीनगर पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे व अंमलदार योगेश गोसावी, वैभव पाटील, गजानन गुरव, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, समीर कांबळे, विशाल खराडे, राजू कोरे, परशुराम गुजरे, अमित मर्दाणे, प्रदीप पाटील यांच्या पथकाने केली. New Express News twenty फोरसाठी कोल्हापूरहून शाहरुख बारगीर.